वंदा गायकवाड अखिल भारतीय धनवादी मतदार संघटना नांदेड तालुका उपाध्यक्ष आज इथं आम्ही धनवादी महिला संघटनेकडून जे निदर्शनं केलेले आहेत कलेक्टर समोर जे आमचे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना आत्तापर्यंत पात्र यादीचं कुठलं अनुदान घेतलेलं नाही आणि जे बोगस यादव आणि बीड कलेक्टर महानगरपालिकेचे आहे आणि घरी पूरग्रस्त आहेत त्यांना गावलं गेलेलं आहे जे या ब्रिज कलेक्टरने आणि महापालिकेच्या आयुक्तांनी जी यादी तयार केली त्यांचे सर्व नातलग आहेत जवळचे बाहेरगावचे सुद्धा आहेत तपासणी करू शकता जी बी एस काम कॅमेराने एकही एक तपासणी झालेली नाही वर मिटिंगी घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये नगरसेवकासोबत किंवा आमदारासोबतही त्यांच्या झाल्या असतील कदाचित तर पूर्ण त्यांच्या नातलगांचेच नावं आलेले आहेत एका एकाकडचे दहा दहा आहेत त्यांनी तर प कलेक्टर साहेबांनी थोडंसं सा लक्ष देऊन खऱ्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा आणि जे तहसीलदार आयुक्त साहेब आणि जे बेग साहेब आहेत इथले त्यांना का काढताप करून घ्यावे ही आमची मागणी आहे तुमचं कधीपासून चालू आहे आंदोलन आमचं आंदोलन दीड वर्षापासून चालू आहे आणि साखळी उपोषण जनवादी महिला संघटनेनं नगरपालिकेसमोर सहा महिने केलेले आहे त्यांच्या डोळ्याला आतापर्यंत दिसता नाही की महिला रोडवर उतरून साखळी उपोषण करतात त्यांना महिलांचा अजिबात कुठल्याच प्रकारची काळजी नाही आहे ते फक्त पैशांच्या मागे लागलेले आहेत दोन दोन हजार रुपये घेऊन त्यांनी एका एका पूरग्रस्तांना यादीत नाव टाकलेले आहेत आणि त्यांना पात्र यादीत केलेलं आहे यादी रोखून घ्यावी आमच्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून